बोल लवकर, दुसरं बी गिऱ्हाईक काय माझं घ्या का? नाही घ्या ना फक्त तू. मी काय म्हणतो, घ्या ना.
4 महिन्याची भाऊ. दूध आहे तिला 8 लिटर दूध आहे.
किती महिन्याची आहे? किती महिन्याची आहे?
4 महिन्याचे, 4.
काय किंमत सांगता याची?
तिची 85,000.
85,000 का? 4 महिन्याची मित्रांनो बघा.
10 मधून एकच उरलेली फक्त.
किती, 85,000 का?
हा, 85,000.
बघा मित्रांनो, किती महिन्याची? चार का?
हा.
चार.
4-4 लिटर दूध आहे.
4-4 लिटर दूध.
हा.
4-4 लिटर दूध आहे मित्रांनो.
10 म्हशीमधून एकच उरलेली आहे भाऊ फक्त. हे.
बघू शकता मित्रांनो.
4 महिन्याचे, 4.
4 महिन्याची मित्रांनो, 400 लिटर दूध आहे तिला. बऱ्यापैकी बाजार भरला मित्रांनो.
हा.
काय किंमत सांगताय काका यांची? हो काका, किती किती महिन्याची आहे?
ही चारची.
4 महिन्याची आहे ती?
ती पाचची.
मित्रांनो, 4 महिन्याची, 5 महिन्याची आहे. 4 महिन्याची मित्रांनो, ती 5 महिन्याची आहे. काय किंमत सांगता यांची? काय किंमत सांगताय? 65 घ्यायचे हिचे? 65,000. हिचे किती? 60,000 रुपये. 4-5 महिन्याचे मित्रांनो दोघी. बघू शकता.
ए सोन्या, तिची काय द्या पटेल? किती महिन्याची आहे?
7 महिने.
7 महिन्याची का?
7 महिन्याची, 7.
ओ दादा, म्हैस काय हो? म्हैस का बांधलेले?
7 महिन्याची मित्रांनो ही.
गेटा गेटा जा वाला गेटा लाके दे मेरे वास्ते.
मैं लाके दे क्या?
नहीं नहीं, तू लाके दे. मला ऐसा कैसा बोल रहा तू?
मैं भी लाके दे तो.
नहीं, म्हैस मत रे, तेरे जबान क्या गेटा का गेटा कसला होतो?
या कशा आहे?
6 महिन्याची, ती 7 महिन्याची.
6 महिन्याची, 7 महिन्याची,
व्यापारी.
6 महिन्याची मित्रांनो. काय काय किंमत सांगते दोघांची?
तिची 85,000.
85. आणि तिची?
तिची 85,000.
किती?
85,000.
तिची 85,000. बघू शकता मित्रांनो, तिचा व्यवहार चालू आहे तिथे.
अरे किती किती रुपये लेकर द्यायची? तो लावले 60,000.
पैसे मोजून घेतले, बोलते ना त्या गावात झगडे करते ना.
60,000 जनवरी घेतली.
म्हैसरे दादा, म्हैसरे काठीवाडच्या जंगलची म्हैस.
तू 100 आण मग.
हा.
अरे मैं 100 दिवस पैसे दे ना. अरे मैं खिचडले दे दे.
आता कुठं दिन ना वापस दे.
ओ शान्या.
100 रुपये देतील.
पहिले 300 बाकी आहे ना जोड्यातले.
नाही नाही, लावला झाला फोन.
किती महिन्याची का काही?
7.5.
7.5 महिन्याची का? काय किंमत सांगता याची?
एक 85.
85,000 का? बघू शकता मित्रांनो, 85,000, 7.5 महिन्याची आहे.
नाही नाही, ते 50 घेऊन त्याला जाऊ दे,
53 दे, 53.
साडेसात, 7.5 महिन्याची मित्रांनो, 85,000 सांगता ते.